चाललो आहे शेतात. कुठून बोलत आहात तुम्ही नक्की कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चोरून चोरून पाहत कस पाखरू लाजत. वातावरण बघा, भलं बेकार वातावरण आहे आजचं बाबा आमच्याकडलं. चोरून चोरून पाहत कस पाखरू लाजत. भलं बेकार वातावरण आहे, पावसाचं वातावरण आहे. चोरून चोरून पाहत कस पाखरू लाजत. चोरून चोरून पाहत पाखरू लाजत. तू प्रेम लो जानू कस काळजात वाजत. तुझ्या प्रेमात झालो रुंजून काळजात वाजत. कस चोरून चोरून पाखरू लाजत. तुझ्या येण्यानं खुशी मला झाली जानू, तुझ्या जाण्यानं ग रडू येई मला ग जानू, रडू येई मला ग. कस पैजन वाजत, कस चोरून चोरून पाह. तुझ्यावरी किती प्रेम केलं जानू, तुझ्यावरी काळजामधी ठेवलं तुला गुलाबापरी, काळजामधी ठेवलं तुला गुलाबापरी, रुंजून काळजात वाजत, कस चोरू चोरू पाहत. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका बरं, सगळेजण करा. काय कुराला?
काळ्या.
हे नाही काय आणि.
असेल तर सांगा कमेंट करून ना. चोरून चोरून पाहत कस पाखरू लाजत, कितीकदा प्रेम तुला कळलं नाही जानू, शेवटी साथ देऊन देता गेली हात सोडून, हात ना देता सोडून. वाट जात वाजत कस मन हे रडत, कस चोरून चोरून पाहत, कस चोरून चोरून पाहत, कस पाखरू लाजत. तुझ्या येण्यानं खुशी मला झाली, तुझ्या जाण्यानं मन रडू लागली, तुझ्या जाण्यानं मन रडू लागली. कस काळजात वाजत, कस पाखरू लाजत, कस काळजात वाजत, कस पाखरू लाजत. कितीकदा मी प्रेम तुला सांगितलं जानू, माझा प्रेमाला ग तू ठोकर मारलीस, गेली हात सून, गेली हात सोडून, कशी चोरून चोरून पाहत. तुम्हारो सुरीली आवाज बघाची गया जी गुलाब जी, thank you, thank you गुलाब जी. हमको तो इन समझ में नहीं आती, पर आपकी जो मन की बात है हमको समझ में आई गुलाब जी. तुझ्या या येतानी. दादा, मी आहे अमरावती, विदर्भ दादा, चांदूर बाजार तालुका दादा, 200 लोकसंख्येचं दिलालपूर दादा गाव आहे एक चांदूर बाजारवरून, तिथून बोलत आहे दादा. अरे बापरे, हा सिर्फ बेवफा दर्द की दुनिया. अरे बापरे, माझे भाऊ आले. <laughs> हाँ, कौवे उड़ गए, वही ना, वही तो बोल रहा हूँ मैं. कौवे तो उड़ ही जाते हैं ना. दादा नाही, ताई आहे. अहो, ताई कोणचे हो? नाही हो, ताई नाही ना, ते दादा आहे ना हो. हा हा, नमस्कार डुंगुराज. भाषा समझ नहीं आ रहा. नमस्कार डुंगुराज. वा बे वा, नावाती चेंज करून टाकलं, डुंगुराज बनवलं का ना? बापरे, युवराजचं डुंगुराज, वा. <laughs> तुम्ही हर्षद आहे. हर्षदा, तुमच्यासाठी आता हे बघा, तुमच्यासाठी आता तुम्ही शब्द बघा, सिर्फ बेवफा दर्द की दुनियामध्ये एक माझे जे भाऊ आलेले आहे, त्यांना मी आता करत आहे. दिल बेखबर है मगर ऐसी लगी है, बहुत यहाँ ठंड है भाई, बता भी ना सकूंगा. बहुत बहुत ठंड है यहाँ पे यार, बहुत बहुत ठंड है. हो, मी विदर्भाचा आहे. हर्षदा, हसायचं नाही. आता बघ, तुला सांगतो. कळू देना, कळू देना, कळू देना, आ, कळू देना तुझ्या हृदयाला, हृदय माझ आ, भान विसरिलो तुला पाहता क्षणी, हसतेस तू जशी गुलाबावानी. हा दादा, लाईक कर रे, <laughs> लाईक. <laughs> आपका दिवाना यार. आवाज मस्त, नाव मला खतरनाक ठेवलं डुंगुराज, वा. <laughs> भान विसरिलो तुला पाहता क्षणी, हसतेस तू जशी गुलाबावानी, गुलाबावानी, गुलाबावानी. कळू दे ना तुझ्या मनाला, हो हृदय माझं.
जी हर्षदाजी, हा हे गीत मी स्वतः रचलेला आहे, स्वतः शब्द आहे माझे. मी कविवर्य Yuvraj Dongre, विदर्भातला आहे, कवी आहे, निसर्ग कवी, प्रेम कवी, कादंबरी आहे आपले आहे, कादंबरी आहे, कविता संग्रह आहे आपले. पण मी कसं शेतामध्ये, मला शेत लय आवडतं, त्याच्यानं मंडळी म्हणजे सोशल मीडिया जास्त करून मी ॲक्टिव्ह राहतो आणि तुम्हीच माझे मित्रमंडळी आहे. मित्र तर मला जास्त नाही आहे, तुम्हीच आहे. जेवढे माझे यूट्यूब फॅमिली तुम्ही लाईक केलं, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अरे थंडी आहे, आंघोळ विंघोळ करू नका बा, थंडी आहे. 10 जण थंडीत मेले कालच्या बातम्या पाहिलं म्या. त्याने सकाळी सकाळी आंघोळ केली का लोक खतम होऊन राहिले. थंडीची आंघोळ नाही करावं. गोळ्या भेटते मार्केटमध्ये, मेडिकलमध्ये आंघोळीच्या, त्या घेत जा, पण आंघोळ करू नका, बम थंडी आहे. नाही तर ना आंघोळ गिंघोळ करा ना बा, बस मग. समजलं काय? आंघोळ नका करू. <laughs> आंघोळ करून घ्या, मेडिकलमध्ये गोळ्या भेटते आंघोळीच्या, त्या घेत जा. <laughs> दिल हो दिल आ, दिल कहता है अब उनसे मिल, तुझ्या संग प्रीत किती जानू माझी तू सांग ग, जानू माझी तू सांग ग. तुझ्या या प्रेमात तुला ठेवू काळजात, कसं ठेवू तुला जपू ग, हो कसं ठेवू तुला जपू ग. कसं सांगू तुला माझ्या फुला. डुंगुराज, तुमचं लग्न झालं आहे का? नाही ना राजा, पोरगीच तर भेटून नाही राहिली, काय करू काय नाही. पोरगी आहे काय नजर तुमच्या एखादी पाबा.
म्हणजे तो माणूस माझे नावही घेऊन अडनावही टाकून राहिला डुंगुराज. खतरनाक ठेवलं पण नाव तुम्ही राजू, डुंगुराज. <laughs> आणि आपका दिवाना, हमारा दिवाना है क्या आप? म्हणजे आपका दिवाना, वाव. नाही ना राजू, तुमचं झालं का लग्न? पोरगी गिरगी पहा मग आपल्यासाठी एखादी. लग्न झालं असतं राजू तर म्या गमचे गाणे गायले असते काय? हा, मग तेच ना, माझं लग्न झालं असतं तर. लग्न कुठं झालं? पोरीच तर नाही भेटून राहिल्या. काय सांगू, 10 पोरीनं रिजेक्ट केलं मले. 10 पोरीनं. म्हणे पोट्टा साधा दिसत नाही म्हणे, नाक तेळपाय म्हणे, दातासमोर आले आहे म्हणे, आणि बस. तुमचं सगळं झाले आहे काय? तुमचं लग्न झालं का हो? लेकरूही आहे का? सगळ्या गोष्टी आहे का? सासू आहे, सासरे आहे, सगळंच आहे. बापरे, नशीबवान आहे राजू तुम्ही. आम्ही तर फुटके नशिबाचे लोक आहे. आम्ही फुटके लोकाचे नशिबाचे लोक आहे बुवा आम्ही. आमचं नाही झालं, तुम्ही नशीबवान आ. आमची व्हिडिओ पाहत असता तुम्ही? हा, आमची व्हिडिओ पाहत असता काय? लाईक करत जा, आमच्या व्हिडिओला लाईक करत जा बा आणि चॅनल सबस्क्राईब करत जा. काय म्हणून राहिलो, आपका दिवाना. तुमचं नाव काय आहे हो? <laughs> राजू, रात्री सोय कोई. थंडी किती आहे? <laughs> थंडी किती आहे? आमच्या दुलयाच घेत असतो आम्ही अंगावर. आम्ही दुलयाच घेत असतो अंगावर बस. दुलई घेतली, चादर घेतली, वाकई घेतली, बस झालं. काही थंडी नाही लागत मग आम्हाला. जय श्रीराम भावा, जय श्रीराम. जय श्रीराम भावा. नमस्कार. कुठून बोलता दादा तुम्ही? अनिल दादा. यवतमाळ. <laughs> बापरे माणसं. काय राजू हो, तुम्ही माय डुंगुराज नाव ठेवलं, सगळ्यांनी सांगून राहिले डुंगुराज. मला आता चॅनल मधून नाव चेंज करून Yuvraj Dongre काढून डुंगुराज नाव ठेवावं लागेल त्याच्यावर. <laughs> दादा, मी यवतमाळचा नाही दादा, अमरावतीचा, अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुका आहे दादा. तालुक्यातून 2 किलोमीटर गाव आहे दादा आपलं, दिलालपूर म्हणून, दिलालपूर ऐकलं असेल तुम्ही.
माझं नाव सांगितलं ना दादा, माझं नाव भावांनी सांगितलं ना, त्या आपका दिवाना आहे ना, यांनी नाव सांगितलं माझं, डुंगूराज. <laughs> त्यांनी नाव ठेवलं माझं. हा, जय भीम, जय भीम. गजानन महाराज की जय. हा, आमच्या शेगावचे गजानन महाराज की जय. आमच्या विदर्भात शेगावचे महाराज आहे गजानन महाराज. आमच्याकडे इथंच त्यांना खूप मानतात गजानन महाराजांना. जय भीम, जय भीम दादा. कुठून बोलता सगळेजण पण? चॅनल सबस्क्राईब केला ना सगळ्यांना दादा? माझं गाव दादा दिलालपूर दादा, दिलालपूर, दिलालपूर, चांदूर बाजारहून, अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुका आहे दादा. तालुक्यातील दिलालपूर हे गाव आहे दादा, तिथून आहे बोलत आहे दादा मी तुमच्याशी. हा, सपोर्ट करा मला, सपोर्ट करा दादा. गरीबाचा लेकरू आहे दादा मी रे, शेतकऱ्याचा पोरगा आहे दादा. माझा फक्त सिर्फ बेवफा दर्द की दुनिया हा दादा शब्द एवढा वर्ड ठेवला आहे की साला पाण्यात हसू येते. प्रेम हे फक्त बेवफा आहे, दर्द देतं, दुसरं काही देऊ शकत नाही. प्रेमात फक्त नुसता धोका मिळते. तुम्ही कोण कितीही कोण्याही व्यक्तीवर जीव लावा, नुसता रडवतेच. त्या कारणामुळं रडवणंच बंद केलं मी, रडणंच बंद केलं, जीव लावणंच बंद केला. पोरी बारीवर जीव कधीच लावावा नाही, धोका देतात त्या सगळ्या. त्यापेक्षा तिच्यापेक्षा रेड एले रे एरी चाले या मकात गेलं सगळं सारं. पण पोरी बारीवर जीव कधी लावा नाही, प्रेम कधीच करावं नाही. तुझ्यात जीव वेडा झाला थोडा थोडा, तुझ्यात जीव वेडा झाला थोडा थोडा, गुपचूप गुपचूप चोरलं माझं मन तू, हे हे आहा. गुपचूप गुपचूप चोरलं माझं मन तू, दिसते मला हर जागी हर क्षण तू, तुझ्याच गा तुझ्यासाठी गा किती गाऊ प्रेमाचा पाढा, तुझ्यात जीव वेडा झाला तोळा तोळा.
माझा मित्र सुनील मनोहर निकम, बाळापूर. दादा, हे बाळापूर आहे कुठं? अमरावतीत आहे काय? नेव्हीमध्ये होता तो, नेव्हीमध्ये. दादा, ओळखत तर नाही हो, एवढं तर माहीत नाही दादा, पण आता ओळखू तुम्हाला आणि तुमच्या मित्राला पण ओळखू दादा. तुम्ही सांगितलं ना मला. आता ओळखू. हो काय, रिटायर झाले आता? आता शिक्षक आहे काय? चांगला आहे, चांगला आहे दादा. एवढी तर वय नाही हो आपली रिटायर व्हा जोगती. आपलं वय तर पहा, 29, 27, 28 वर्षाचं वय आहे आपलं. एवढं वय थोडी आहे आपलं. एवढं वय नाही ना आपलं. दादा, सुख कायच्यात आहे हो? हो का? शेगावपासून 1 तास लागतो काय बाळापूरला? ठीक. दादा, सुख कायच्यात आहे सुख? सांगा बरं, सुख कशामध्ये असतं? इतरांना सुख दिल्याने सुख होते, सुख मिळते की स्वतः सुखी झाल्याने सुख होते, सुख भेटते? जा के रे पिया. Dairy, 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 dairy काय, डेअरी काय म्हणता आकाश दादा? काय म्हणता आकाश दादा तुम्ही? डेअरी काय? आकाश धाडचे. काय म्हणता आकाश दादा तुम्ही? डेअरी काय? का कळणार कधी तुला ग प्रेमाचा सुगंध हा. कोण कोण रे बा प्रेम केलं होतं याच्यान, कोणा कोणाले पोट्टीनं धोका दिला? कमेंट करून सांगा, घाबरू नका बरं. कोण कोण लग्न म्हणतो, प्रेम केलं होतं, कोण कोण लव्ह मॅरेज केलं, तिनं धोका देऊन गेली.
हे बरोबर आहे. हे बरोबर आहे तुमचं. खरे सुख राजू त्याच्यात आहे, हे बरोबर आहे. एकदम खतरनाक उत्तर दिलं राजू तुम्ही. स्वतःच्या हक्काच्या बायकोला तिला विचारून, हे बरोबर आहे. पण राजू कसं आहे आता, तुमचं बरं आहे. बापरे, लग्नानंतरही प्रेम केलं होतं, मग सक्सेस झाला काय तुमचं प्रेम? भेटलं काय तुम्हाला? तुम्हाला तुमचं प्रेम भेटलं काय मग? बापरे, लग्नानंतरही प्रेम केलं तुम्ही. बापरे, लग्न झाल्यावर नाही केलं ना? पैसा पा, वहिनी बिहिणी मारन तुम्हाला. <laughs> वहिनी जोडपच काढते, नाही तर लेप हेच घेते, काय म्हणते त्याले, लाटणं. वहिनी लाटणंच घेते झोडाले तुम्हाला. स्वतःच्याच बायकोवर प्रेम केलं बाबा, अरे वा, म्हणजे तुम्ही लव्ह मॅरेज केलं? राजू, आताचं लव्ह मॅरेज टिकते काय? तुमचं लव्ह मॅरेज टिकलं. आता लव्ह मॅरेज टिकत. आताचे लव्ह मॅरेज झवणं मोकळे, झवलं मोकळे झालं बस, दुसरं काहीच नाही लव्ह मॅरेज आताचं. आताचं लव्ह मॅरेज असं आहे का मग? सांगा मला तुम्ही. आ? आताचं लव्ह मॅरेज म्हणजे 2 इंचाचं भोंग, तो खुटा, बस झालं, भेटलं, नशा सुटली तर पोट्टा पोट्टी तुटली. असंच आहे, दुसरं काय आहे? याले लव्ह मॅरेज म्हणते आताचं. पहिले ज्या होत्या, तो जिंदगीभर फोकणीच्या बायका राहिल्या. आताच्या बायका राहते काय? चिपडी, चिपडीच पाहिजे मले राजू. आता सांगू तुम्हाला, अशी डोळे पुसत पुसत आलेली गोष्ट सांगू तुम्हाला का? चिपडीच पुरली, डोंबडीच पुरली, गोरी नाही पाहिजे. ज्याने ज्याने गोऱ्या बायका गेल्या, त्याच्या बायका पळून गेल्या. समजलं काय? चिपडी असन तर आपल्या बायकोच्याकडे कोणी पाहणार नाही, डोंबडी असन तर आपल्या बायकोच्याकडे कोणी पाहणार नाही. बरोबर नाही काय? हा?
बरोबर नाही काय? म्हणून चिपडीच बायको पाहिजे बा आपल्याला. डोमडी बायको चालते, पण गोरी नाही पाहिजे बा. कारण म्या राजूला प्रेम केलं होतं ना. प्रेम असं केलं होतं, मी पाहिलं अमरावतीतला, ती पोट्टी पाहिली होती, नागपूरची पोट्टी गेली ती, पोट्टी संग लग्न केलं होतं. नागपूरची नाही, भंडाऱ्याची पोरगी होती, ती संग लग्न केलं होतं म्या. मॅरेज 4 महिन्यांनी राहिली फोकणीची वासना होती तिच्या मनात, गेली राजू मला सोडून ते. म्हणून सांगतो राजू, त्या गोष्टीला होऊन झाले 6-7 वर्ष. 2021मध्ये, म्हणजे 2000 कायले 2017 18 16 17ले लग्न केलं तुम्ही कोर्टात. म्हणून सांगतो लोकायले, भाऊ लव्ह मॅरेज नका करू, मायबापानं फोकणी लंगडी दिली करून, तिच्या संग लग्न करा, ते तरी टिकन. आता नाही टिकत राजू. प्रेमात रडा लागते, दुसरं काहीच करा लागत नाही. प्रेम हे इथलं पवित्र चीज आहे, पण ह्या समाजानं ह्या पवित्र चीजीला खूप वेगळ्या नजरेनं बघितलं आहे. आणि एक म्हणजे जे राहिलं नाही आहे खरं प्रेम म्हणजे, मुलं असो या मुली असो, आताच्या मुली प्रेमाला आकर्षण समजतात. झवनं झव जाव केलं मोकळं पयाली दुसऱ्या संग. आता असं प्रेम झालं आहे, याचं सोडून त्याला दुसऱ्याला पकडायचं. म्हणजे चेंज मार्केटमध्ये नवे जसे ट्रेंडिंगमध्ये गाणे येतात ना, रील्स बनवतात, त्या पद्धतीचं झालं आहे. नको बाबा हे काहीच, बरोबर आहे ना? म्हणून सांगतो मी आणि माझ्या कवितेच्या मार्फत हेच सांगत राहतो की खरं प्रेम कोणाशी करा, कोणाशी नका करू. आणि जे पण माझे शब्द आहे, जे मी कविता गीतं सादर करतो ना, हे सगळे माझे स्वतःचे शब्द आहे, स्वतः रचलेले आहे. कारण की मी आताही त्या व्यक्तीवर प्रेम करतो, समोरही करत राहील, पण माझं हे म्हणणं आहे की तू का असं केलं, का असं केलं? कारण की त्या व्यक्तीसाठी आपण जीवाचं रान करतो आणि ते व्यक्ती सोडून जातो, ते इकडं धोका तो आपल्याला. प्रेमात सगळ्या गोष्टी माफ होतात हो, प्रेमात सगळ्या गोष्टी माफ होतात, पण समोरचा व्यक्ती त्या लायकीचा पाहिजे. धा धा जीवा फार केलं प्रेम, कडली ना मला, घाव करून काळजाला तू सोडून गेली मला. शब्द आता सुचले दादा, तर बोलता बोलता शब्द सुचतात मला आणि मी त्या गाण्या शब्दाच्या रचना गाण्यामध्ये मार्फत करतो. कितीकदा तुला समजावलं ग जानू, जीवा पार प्रेम केलं, सोडून गेली तू. का कधी कळणार तुला माझा ग प्रेम? त्या कारणाने सांगतो, जीवनात खरं प्रेम हे मिळेल नाही मिळेल काही सांगता येत नाही, पण मायबापावर आपल्या खरं प्रेम करत चला. समजलं काय? त्याच कारणाने सांगत आहे मी तुम्हाला. आणि जीवनात आल्यावर माणसांनी फक्त प्रेम करावं म्हणजे करावं, कारण की प्रेम केला की जीवनाचा आनंदच वेगळा असतो, आहे नाही काय? त्या कारणाने चला, सपोर्ट करा मला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. चला, गुड बाय, बाय बाय माझ्या मित्रांनो, माझी आई, माझी बहीण, सगळ्यांना माझा नमस्कार. जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.